यांनी संविधान दिनाचे जे आहे ते आज निर्माण झालं तेव्हापासून आपल्या भारत देशामध्ये संविधान हे लागू करण्यात आलं. आणि मित्रांनो, आज 26/11 म्हणजे मुंबई येथे दहशतवादी हल्ला झाला होता. मित्रांनो, या दहशतवादी हल्ला या दिवसानिमित्त आज मार्केटमध्ये विविध कार्यक्रम जे आहेत ते आयोजित करण्यात आले होते. आणि मित्रांनो, या कार्यक्रमामुळे आज लिलाव जे आहे ते उशिरा सुरुवात झालेले आहेत. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का? ओके शेतकरी मित्रांनो, लिलावाला सुरुवात आता झालेली आहे, कारण आज मार्केट यार्डमध्ये कार्यक्रम होते, त्यामुळे लिलाव जे आहे ते उशिरा सुरू झाले आहेत. सुरुवातीला आपण चाळीतला कांद्याचा लिलाव बघूयात आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याचा लिलाव बघूयात. मित्रांनो, 2250 रुपये चालू आहे. कांदा मोठा दिसतोय. बघूयात शेतकरी नितीन, बघूयात आपण पुढे नवीन लाल कांदे लिलाव. आणखी नवीन लाल कांदे लिलाव चालू झाले नाहीत. सुरुवातीला चाळीतल्या जुन्या कांदे लिलाव असतो आणि त्यानंतर मोठ्या नवीन लाल कांदे लिलाव असतो. त्यासाठी सुरुवातीला आपण चाळीतल्या कांद्या लिलाव बघणार आहोत. 21 रुपये चालू आहे. कांदा बघूयात कसा आहे, काय आहे, वाढते का बघूयात. ओके मित्रांनो, 2100 रुपये गेला आहे. कांदा बघूयात. कांदा मोकळ साईज आहे, पण कलर आहे आणि क्वालिटीसुद्धा दिसते, पण कांदा साईज कमीच आहे. मित्रांनो, आपल्याला आणखीन चाळीतल्या कांद्याचे 4 ते 5 वकल बघूयात, वाढतोय का काही. जावळे मामाकडे. ओके, बघूयात. जावळे मामाचा उशिरा असतो लिलाव. शिवाजी सासवडे, नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, एक विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करत चला. 2 नंबर गोल्टा साईज कांदा आहे, 1850 रुपये चालू आहे. 1900 रुपये वरती गेलेला आहे. 1900 रुपये. बघूयात पुढे. 1900 रुपये चालू आहे. 2 नंबर साईज कांदा आहे आणि हा मोकल साईज कांदा आहे आणि हा गोल्टा 2 नंबर त्याच शेतकऱ्याचा आहे कांदा, 1900 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात आपण आणखीन 2-3 वक्कलचे चाळीतल्या कांद्या लिलाव आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे जाऊयात.
हो, किती गेला? 21, 21. 21 गेलं ना? बरोबर आहे. 1850 रुपये चालू आहे कांदा. 2 नंबर मोठा साईज कांदा आहे.
18.5, 18.5, 18.5, 18.5, 18.5, 19, 19.5, 2000, 2050, 2050.
2050 वरती गेलेला आहे. 2 नंबर मोठा साईज कांदा आहे, बघू शकता.
तीन वार.
नमस्कार तुम्हाला पण. कांतीलाल साळुंके. बघूयात, हा मोठा साईज कांदा आहे.
1500, 1700, 1700, 2000, 2000, 2000, 2000, 2000.
शेतकरी नितीन, राम राम तुम्हाला पण. विजय वाखरकर नवीन दाखवतो, 2 ते 3 मिनिटं बघूयात आणखीन आपण. हा 2850 गेला आहे. चाळीतला कांदा आहे, कलर आहे.
29,
2900 रुपये गेला आहे. 2900 रुपये, 2900 रुपयाने गेलेला आहे. कांदा साईज लहान असली तरी मित्रांनो, त्याची क्वालिटी चांगला आहे, कलर गुलाबी आहे. बघूयात जवळून, बघू शकता कांदा.
9.5, 9.5, 1000, 1000.
60-65 mm, 70 mm कांदा आहे आणि गुलाबी कलर आहे. 29 रुपयाने गेला आहे. विजय पवार नवीन कांदा दाखवतो आपण, बघूयात. 29 रुपयाने हा गेलेला आहे.
19,
19 रुपये 2 नंबर कांदा चालू आहे आणि साईज थोडी चांगली असली तरी पत्ती थोडी थोडी काळी पडलेली दिसते. 19 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करत चला. आपल्याला आणखीन नवीन लाल कांद्याचा लिलाव बघायचा आहे. जाऊयात पुढे, आणखीन एक दोन लॉट बघूयात जुन्या कांद्याचा.
ये माल का रेट वेगळा है.
सागर, आज आवक आहे 150 गाडी. एक महिना झाला तेवढीच आवक आहे, त्याच्यावरती जात नाही आणि त्याच्या आतही येत नाही. आवक ही स्थिर आहे, कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. असं आहे का? होय.
15.5, 15.5 KG.
1550 रुपयाने गोल्टी कांदा हा गेलेला आहे. बघूया मित्रांनो, हा थोडा मोठा साईज कांदा दिसतो इथं, काय रेट जातो? 700 रुपयाने गेलेला आहे. लहान चिंगडी कांदा आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपल्याला लाल नवीन कांदा लिलाव बघायचा आहे पुढे, पण तिथं पण चाळीतल्या कांदा लिलाव आहे. आणखीन नवीन लाल कांद्याचा सुरू झालेला नाही, त्यासाठी आपण एक दोन वकल आणखीन बघूयात चाळीतल्या जुन्या कांद्याचा. इथं आहेत मोठे चांगले क्वालिटी कांदा दिसतोय, बघूयात काय रेट जातो.
15, 15, 16, 17, 17, 5, 2, 2.5, 3, 3.5, 4, 4.5, 5, 5.5, 6, 6.5, 6.5, जी करो. हाँ, 1000, 11, 11.5, 12, 14, 15, 16, 16, 16, 16, 16, 16 KG.
बघूयात, हा मोठा कांदा दिसतोय, कलर चांगला दिसतोय,
ठीक है, तीन बार.
काय रेट तिथं बघूयात.
24, 24.5, 25, 25.5, 26.
25 रुपयावरती गेलेला आहे. 2500 रुपये, 27 रुपयावरती गेला आहे. 27 रुपयावरती गेला आहे कांदा, बघू शकता.
हो, 27 नाही, 29 गेले मग 27 का सांगितलं?
गेला की मग. अहो हे चालू आहे 27 हो.
आई वाटले सांगायला तसं.
बोललोय की
बघूया शेतकरी मित्रांनो,
27 रुपये गेलेला आहे. बघूयात वाढतोय का आणखीन काही.
बघा, व्यापारी कांदे निवड करून दाखवत आहेत. लहान साईज पडलेली आहे. शेतकरी व्यापारी निवड थोडंफार होत असते. बघूया.
मित्रांनो, थोडे कांदे साईज लहान पडल्यामुळे भाव रिटर्न आला आहे. 2700 वरती गेला होता, पुन्हा 2400 वरती आलेला आहे. बघूयात वाढतोय का.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा चांगला असला तरी, क्वालिटी असली तरी मध्ये मिक्स कांदा पडल्यामुळे भाव रिटर्न आला आहे 24 वरती. त्यापुढे जात नाही, पण आपल्याला लाल नवीन कांद्याचा लिलाव बघायचा आहे. बघायचं कुठे दिसतोय का नवीन लाल कांदा. मित्रांनो, चाळीतले कांदे मात्र मार्केटमध्ये भरपूर आले आहेत बरं का, पण लाल नवीन कांदा पाहिलं तर 4 ते 5 गाडी आज आवक आहे. आवक पुन्हा लाल नवीन कांद्याची कमी झाले पाहायला मिळते. 2 दिवसापूर्वी होती जरा जास्त, काल होती, पण आज पुन्हा लाल नवीन कांदा कमी झाला आहे. कारण इथं लाल कांदा होता सर्व या साईडला, पण आज लाल नवीन कांदा काही दिसत नाही. इथं आहे नवीन लाल कांदा, बघूयात लालच आहे का. चाळीतला जुनाच कांदा आहे इकडं पण. चाळीतला कांदा आहे 1850 रुपये चालू आहे, 1900 रुपये चालू आहे. मित्रांनो, लाल नवीन कांदा मार्केटमध्ये आहे, तिकडं बाहेर आहे, पण त्याचा लिलाव सुद्धा उशिरा होऊ शकतो. त्यासाठी बघूयात आणखीन आपण दिसतोय का इथं. केदारनाथ यांच्याकडे 1900 रुपये चालू आहे. कांदा बघू शकता, चाळीतला कांदा आहे, 19 रुपये चालू आहे. ओके, 19 रुपयाने गेलेला आहे केदारनाथ यांच्याकडे. गरव्या कांद्याचा चालू आहे 13.5 रुपये चालू आहे. श्रीकांत बिरादर यांच्याकडे नवीन गरवा कांदा आहे. बघायचं का बिरादर यांच्याकडे आहे चालू. 13.5 रुपये गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. गरवा कांदा तरी चांगला दिसतोय, 13.5 रुपये चालू आहे. संतोष देवकते. आणखीन लाल नवीन कांद्याचा लिलाव आपल्याला पाहायला मिळाला नाही, कारण नवीन लाल कांदा हा थोडाच आहे, त्यामुळे आपण लाल नवीन कांद्याचा दाखवू शकलो नाही.
नवनाथ परदेशी बघायचा आपल्याला नवीन लाल कांदा, पण आणखीन चालू झालेला नाही.
6, 6.5, 7, 8, 9.
ओके, गरवा कांद्याचा श्रीकांत बिराजदार यांच्याकडे 15 रुपये चालू आहे. 14 रुपये आहे, 14 रुपये.
13, 13.
ओके, शेतकरी मित्रांनो, आहे इथं एक दोन लॉट नवीन लाल कांद्याचा, बघूयात आहे का. हो, नवीन लाल नाही दाखवलं.
नाही हो, कुठं आहे?
कुठेच नाही.
नवीन लाल नाही.
नवीन कांदाच नाही नितीन, नवीन कांदा लाल कांदा आहे इकडं बाहेर, पण त्याचा आणखी लिलावच सुरू झालेला नाही, कारण त्याला वेळ लागू शकतो, कारण सुरुवातीला चाळीतल्या कांद्याचा लिलाव हा सुरू असतो. इथं आहे नवीन लाल कांदा, आपण वकल पण थोडंच आहे, लहान आहे, तरी त्याचे लिलाव जे आहे ते उशिरा सुरू होतील. बघूयात आपण इकडं या साईडला आहे का. दोन्ही लाईनला शोधतोय पण नवीन लाल कांदा काही दिसत नाहीये. ओके, 2000 रुपये चालू आहे. नवीन लाल कांदा आहे, पण ते आडतदार का आपल्याला दाखवू देत नाहीत बरं का, त्यासाठी आपण तिथून रिटर्न आलो आहोत. नवीन लाल कांदा 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, शेतकरी मित्रांनो, आपण दुसरा नवीन लाल कांद्याचा व्हिडिओ थोड्याच वेळात घेऊन येऊयात. सध्या तरी आणखीन सुरू झालेले नाहीत. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. भेटूयात पुन्हा थोड्या वेळानंतर नवीन व्हिडिओ येईल. धन्यवाद.